अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्त श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांना माझा नमस्कार. तर सर्वजण ठीक असाल अशी मी आशा करतो. आणि कसे आहात सर्वजण कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा. तर चला आज आजचा व्हिडिओ असा आहे की बरेच जण असे असतात की नोकरीला किंवा व्यवसायाला सुरुवात करतात, पण त्यांच्या मनामध्ये बरीच चलबिचल चालू असते की मी हा व्यवसाय किंवा नोकरी सुरू केली तर पुढे जाऊन मला यश मिळेल अथवा नाही मिळेल, किंवा आपण व्यवसाय जरी सुरू केला असला तरी आपण सुरुवातीला तो व्यवसाय भरपूर उत्साहाने साजरा करतो, पण पुढे जाऊन आपल्या जीवनात आपल्याला भरपूर अडचणी येतात आणि आपल्याला काही कारणास्तव अडचणी आल्यामुळे तो व्यवसाय पूर्णपणे बंद करावा लागतो. मग आपण जीवनामध्ये हताश होऊन जातो आणि आपल्याला जीवनामध्ये पूर्णपणे नकारात्मकता येते. तर ती येण्यासाठी तुम्हाला मी आज एक उपाय सांगतो. तो मी यूट्यूबलाच व्हिडिओ पाहिला होता. तर <clears throat> या छोट्या उपायासाठी तुम्हाला काय लागणार आहे, दोन स्वच्छ कोरे पानं असे लागणार आहेत. तर म्हणजे एकच पान घ्यायचं, त्या पानाचे तुम्हाला दोन भाग करायचे आहेत. तर चला व्हिडिओला मी तुम्हाला सांगतो. तर हे पाहू शकता तुम्ही.
तोच पाळत आहे.
तर या पानावर तुम्हाला श्री स्वामी समर्थ असं लिहायचं आहे. हो, हे काम मी
फाडायला तर दाखवायचं ना त्यांना.
करावे. हो, हे काम मी करावे असं एका पानावर हो हे काम मी करावे असं लिहायचं आहे. तुम्हाला सर्वांना दिसतंय का? तर उलटं दिसत असेल तर. आणि ह्या पानाची घडी घालायची आहे. या पानाची घडी घालायची आहे. अशी तीन ते चार वेळा अशी घडी घालायची आहे. ही एक चिठ्ठी झाली आणि दुसऱ्या चिठ्ठीवर देखील तसंच लिहायचं आहे. श्री स्वामी समर्थ,
तर
श्री स्वामी समर्थ हे काम मी करू नये. हे पाहू शकता तुम्ही. तर पटपट काढलं आहे. हे पाहू शकता, अशा दोन चिठ्ठ्या करायच्या. हे काम मी करू नये. हे तुम्हाला उलटं दिसत असेल कारण सेल्फीचा कॅमेरा चालू आहे. श्री स्वामी समर्थ हे काम मी करावे आणि हे काम मी करू नये. या पानाची देखील अशी घडी घालून घ्यायची आहे. या पानाची देखील अशी घडी घातल्यानंतर या दोन्ही चिठ्ठ्या ज्या आहेत त्या तुम्हाला स्वामींच्या फोटोपुढे किंवा मूर्तीपुढे ठेवायच्या आहेत आणि स्वामी समर्थांचा एक माळ किंवा अकरा माळ जप करायचा आहे. स्वामींना तुम्ही विचारायचं आहे की हे काम मी सुरू करावे की नाही, या कामामध्ये मला यश मिळेल की नाही, हे तुम्ही मला अवश्य सांगावे. आणि या ज्या चिठ्ठ्या आहेत त्या तुम्ही स्वामी समर्थांच्या पुढे असे ठेवायच्या आहे. श्री स्वामी समर्थांचा तुम्हाला जप करायचा आहे आणि ही चिठ्ठी तुम्हाला एखाद्या लहान मुलाकडून ती उघडून कराय म्हणजे असं मिक्स करून तुम्हाला कळलं नाही पाहिजे हे काम मी करावे किंवा नाही करावे. तर ह्या दोन्हीपैकी एखाद्या लहान मुलाला किंवा एखाद्या माणसाला किंवा एखाद्या आपल्या प्रिय व्यक्तीला ती चिठ्ठी उचलायला लावायची आहे. आणि चिठ्ठी उघडून हे पाहू शकता तुम्ही, चिठ्ठी उघडून पाहायचं आहे की उघड बरं चिठ्ठी, हे तुम्हाला पाहायचं आहे. हो, हे पहा,
हो.
हो, हे काम मी करावे. तर स्वामींचा असा संदेश तुम्हाला मिळाल्यानंतर त्या कामाला तुम्ही पॉझिटिव्हपणे सुरुवात करू शकता. तर स्वामींचा खूप म्हणजे आपण कोणताही आपण कोणतं देखील काम सुरू करण्यापूर्वी आपण कोणतं देखील काम सुरू करण्यापूर्वी इतरांना विचारतो की हे काम मी सुरू करू का नको करू रे, एखाद्या मित्राला विचारतो.
होय. काय दे जादू.
पण हे काम तुम्ही तुम्ही स्वामींना नक्की विचारा, अवश्य विचारा. पहा, तुम्हाला तुमच्या व्यवसायामध्ये, नोकरीमध्ये किंवा तुम्ही जे काम करत आहात त्यामध्ये तुम्हाला नक्की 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 यश मिळेल. तर हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. कमेंट बॉक्समध्ये म्हणजे श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा. आणि जर माझ्याकडून काही चूक झाली असेल तर मला माफ करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला अवश्य प्रेस करा.
आणि लाईक अवश्य करा. लाईक आता.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ.
लय भारी.